शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी, लोणचं, कांदा आणि गरमागरम ज्वारीची भाकरी एक नंबर लागते. शेवग्याच्या शेंगांमध्ये सर्व प्रकारचे जीवनसत्वे, मॅग्नेशियम, खनिजे यांचं भरपूर प्रमाण असतं. तसंच फायबर आणि प्रथिनेही भरपूर असतात. नमस्कार, Shobhas Kitchen healthy food खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण शेवग्याच्या शेंगापासून एक नवीन प्रकारे भाजी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. शेवग्याच्या शेंगा खाल्ल्याने बऱ्याच प्रकारचे विटॅमिन्स आपल्याला मिळतात. तर शेवग्याच्या शेंगाची भाजी आपण वेगवेगळ्या प्रकारे करतो, पण आज जी शेवग्याच्या शेंगांची भाजी बनवलेली आहे मसाला वाटून बनवलेली आहे आणि ही भाजी तुम्ही कोणी पाहुणे आले असतील, काही विशेष प्रसंग असेल अशा वेळी ही शेवग्याची रस्सा भाजी बनवू शकता. अशा प्रकारे बनवलेली भाजी तुमच्या घरातील सर्वांना नक्की आवडेल, अशी इतकी छान प्रकारे होते. रेसिपी अतिशय साधी सोपी आहे, अगदी पटकन होते. तर वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. एक मध्यम साईजचा कांदा उभा चिरून घेतलेला आहे. मला देशी कोथिंबीर मिळाली आणि ती देठासहित घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून निवडून घेतलेली आहे. त्यानंतर शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. शेवग्याच्या शेंगा घेताना अशा हिरव्यागार ताज्या घ्या. शेवग्याची शेंग घेताना एक काळजी घ्यायची की थोडीशी शेवग्याची शेंग खाऊन पाहायची, नाहीतर थोड्याशा कडसर लागतात. तर अशा सहा ते सात शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि अर्धी वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे आणि दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं. आता हे सर्व साहित्य एक एक करून कढईमध्ये भाजून घेतलं. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई घेताना थोडी जाडबुडाची घ्यायची. त्यामध्ये सुरुवातीला खोबरं टाकलं. खोबरं लगेच भाजलं जातं. थोडासा तांबूस कलर झाला की खोबरं काढून घेतलं. सेम कढईमध्ये उभा चिरून घेतलेला कांदा टाकला. कांदा लवकर भाजला जावा म्हणून त्यामध्ये एक छोटा चमचा तेल टाकलं. त्यामुळे कांदा व्यवस्थित भाजला जातो, पटकन भाजला जातो आणि त्याची चवही छान लागते. आता कांदा लालसर झाला की त्यामध्ये टोमॅटो टाकला. टोमॅटो टाकल्यानंतरही थोडंसं तेल टाकलं आणि कांदा टोमॅटो पुन्हा परतून घेतला. असा तेलात टोमॅटो परतल्यामुळे भाजीची चव अप्रतिम लागते. कांदा टोमॅटो छानपैकी भाजलेला आहे. आता का गॅस मी बंद केला आणि कढई गरम आहे, त्यातच मुठभर स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर टाकली. कोथिंबीर थोडीशी परतल्यानंतर त्यामध्ये दहा बारा लसणाच्या पाकळ्या टाकल्या आणि आल्याचे तुकडे करून घेतले, ते सुद्धा परतून घेतले. एका ताटामध्ये मसाला काढून ठेवला आणि त्यामध्ये सुरुवातीला भाजून घेतलेलं खोबरं मिक्स केलं. मसाला गार होतोय तोपर्यंत शेवग्याच्या शेंगाचे काप करून घेऊ. शेवग्याच्या शेंगावरती वरती जी साल असते ती काढून घ्यायची. सुरीने मध्ये कट द्यायचा. तुम्हाला ज्या साईजचे जेवढे लहान मोठे तुकडे हवेत तेवढे तुकडे करायचे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा शेवग्याच्या शेंगा सोलून घ्यायच्या. शेंगा सोलताना पूर्ण त्याची साल न काढता थोडीशी ठेवायची, म्हणजे आपल्याला खाताना व्यवस्थित खाल्लं जातं, दातामध्ये अडकत नाही.
तर अशाच प्रकारे मी सर्व काप करून घेतलेले आहेत आणि सोलून घेतलेले आहेत. तोपर्यंत मसालाही छान गार झालेला आहे. आता थोडंसं पाणी टाकायचं आणि झाकण बंद करून एकदम बारीक वाटून घ्यायचा. तर अशा प्रकारे पहा बारीक वाटलेला आहे, स्मूथ वाटायचा. मध्यम आचेवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल टाकलं. तेल तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता तेल छान गरम झालेलं आहे. त्यामध्ये सुरुवातीला पाव चमचा मोहरी टाकली, त्यानंतर पाव चमचा जिरे टाकले. जिरे मोहरी तडतडल्यानंतर दहा बारा कढीपत्त्याची पानं टाकली आणि वाटून घेतलेला मसाला टाकला. सुरुवातीला मसाला टाकायचा म्हणजे तेलाचं टेम्परेचर थोडं कमी होतं. आता त्यामध्ये एक चमचा कांदा लसूण मसाला टाकला. सुरुवातीला तेलात जर टाकलं तर मसाला करपू शकतो. त्यानंतर पाव चमचा हळद टाकली आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकली. मसाला वाटतानाही आपण कोथिंबीर टाकलेली आहे. फोडणीमध्ये जर कोथिंबीर टाकली तर त्याची चव अधिक छान लागते. आता मसाला छानपैकी परतून घेतला आणि मसाला परतत असतानाच साईडला मी पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. आता मसाल्याला तेल सुटलेलं आहे पहा. अशा प्रकारे छानपैकी मसाला भाजून झालेला आहे. त्यामध्ये शेंगांचे काप टाकले, थोडंसं परतून घेतलं. एक अर्धा मिनिट परतायचं म्हणजे शेंगांना सर्व मसाला लागेल. आणि आता त्यामध्ये गरम करून घेतलेलं पाणी टाकलं. गरम पाणी टाकल्यामुळे भाजीची चव अप्रतिम लागते. तर जेवढं तुम्हाला पातळ हवं आहे त्याप्रमाणे पाणी टाकायचं आहे. मी इथे पाच वाट्या पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा मीठ टाकलं. मीठही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. आणि झाकण ठेवून सात ते आठ मिनिटासाठी स्लो गॅसवरती शिजू दिलं. आता सात ते आठ मिनिट झालेले आहेत. भाजी पहा किती सुंदर दिसते, अगदी घट्ट झालेली आहे. शेवग्याची शेंग शिजली आहे की नाही हे चेक करून पाहिलं तर पहा अशा प्रकारे दाबून पाहायचं तर शेवग्याची शेंग छानपैकी शिजलेली आहे. भाजीचा कलरही छान आलेला आहे आणि सुगंध पूर्ण घरभर पसरलेला आहे. एवढी छान भाजी होते आणि या सुगंधानेच भूक लागते आणि लगेच जेवावंसं वाटतं. तर अशा प्रकारे आपली अगदी कमी वेळात ही भाजी तयार झालेली आहे. वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकली. अशा प्रकारे गरमागरम रस्सादार शेवग्याची पातळ भाजी तयार झालेली आहे. ही एकच भाजी आपण भातासोबत किंवा भाकरी चपातीसोबत खाऊ शकतो. तर रेसिपी आवडली असेल तर अशा प्रकारे एकदा तरी भाजी करून पहा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.